स्वतः आपल्या सोबत जोडले गेले आहेत. महेशजी, नेमका काय राडा झाला आणि तुमचं म्हणणं आहे की तुम्हाला मारहाण करण्यात आली, पण तुम्ही अपशब्द वापरले असं म्हणणं आहे संदिप देशपांडे यांचं.
अमित ठाकरे अमित ठाकरेंनी एकोणतीस तारखेला मला अमित ठाकरे आणि त्यांच्या पी एनकडून मला एकोणतीस तारखेला कॉल आला की माथाडी या विषयात तू लक्ष घालायचं नाही, हा विषय सोडून द्यायला सांगितलंय. त्यांच्या पहिले पी ए होते महेश होळे, त्यांनी मला कॉल केला, त्याची व्हॉइस रेकॉर्डिंग तुमच्या चॅनलला पाठवतो. दुसरे पी ए आहेत ते मनोज हाटे, त्यांनी मला कॉल केला, त्यांनी सांगितलं हा विषय सोडायला सांगितला अमित साहेबांनी, त्यात लक्ष घालायला सांगितलं आणि तुला काही करून हा विषय सोडायचा आहे. मी त्यांना म्हटलं मी साहेब आठशे नऊशे कामगार कुटुंबांचा प्रश्न आहे, आठशे कामगारांच्या विषयात मी अशा पद्धतीने सोडू शकत नाही. आणि मग असं म्हटल्यानंतर मी पुन्हा ते म्हटलं एक काम कर, तू एक अमित ठाकरेंशी बोलून घे. मी अमित ठाकरेंना फोन लावला, अमित ठाकरेंना हा सगळा विषय समजावण्याचा प्रयत्न केला. साहेब आठशे नऊशे कामगार आहेत आणि त्यांचे कुटुंब पकडले तर त्यांना बारा हजार तेरा हजारामध्ये काम करतात आणि ताराचंद लॉजिस्टिक हे अमित ठाकरेंच्या जवळचे आणि ओळखीचे होते. त्यांचं म्हणणं होतं की मला घरातल्यांनी सांगितलं ह्या विषयातून तू लक्ष घालून घ्यायचा, हा विषय सोडायचा आणि त्या काम माथाडी कामगाराच्या विषयात पडायचा नाही. मी म्हटलं साहेब मी असं करू शकत नाही, ते माथाडी कामगार माझ्या घराच्या खाली थांबलेले आहेत, अशा पद्धतीने मी जर त्यांना सोडलं तर ते माझ्यावर चुकीच्या पद्धतीने होऊन जाईल, माझी बदनामी होऊन जाईल. त्याच्यावर अमित ठाकरेंचं म्हणणं होतं एकतर तू पक्षाचा राजीनामा दे, आयदर तू त्या मीटिंगला गेलास तर तुला राजीनामा द्यावा लागेल. मी म्हटलं साहेब ठीक आहे, मी राजीनामा द्यायला तयार आहे, कारण मी अशा पद्धतीने माथाडी कामगारांना देशोधडीला लावून देणार नाही. मग त्याच्यानंतर मला हे सगळा विषय झाला एकोणतीस तारखेला. त्याच्यानंतर मला काल रात्री महेश होळे त्यांचा पी ए त्यांनी सांगितलं की मग तुला अमित ठाकरेंनी त्यांचे तुझे जे काही माथाडी कामगार आहेत त्या सगळ्यांना घेऊन राजगडला बोलवलेलं आहे, तर तू राजगडला घेऊन ये. तर राजगडला मी गेलो असता माथाडी कामगार तिथे होते. अमित ठाकरेंनी पहिल्यांदा मी माथाडी कामगार आणि मी आम्ही सगळेच केबिनच्या आतमध्ये होतो. मला पहिल्यांदा बाहेर काढण्यात आलं. माथाडी कामगार त्यांना माथाडी कामगार जे होते ते काय ऐकायला तयार नव्हते. त्यांचं म्हणणं होतं साहेब आमच्यावर अन्याय होतोय, अशा पद्धतीने आम्ही काही माघार घेऊ शकत नाही आणि ते होणार नाही. हे सगळं सांगून झाल्यानंतर सुद्धा अमित ठाकरेंचा राग अनावर आला. त्यांनी मला आतमध्ये बोलवून घेतलं. त्यांनी मला प्रथमतः आई बहिणीवरून शिव्या द्यायला चालू केल्या. त्यांना म्हटलं साहेब मला जर तुम्ही अशा पद्धतीने शिवीगाळ करत असाल ते योग्य नाही, पाहिजे असेल तर तुमच्या पक्षाचा राजीनामा देतो, पण अशा पद्धतीने जर माझ्यावर शिवीगाळ करणं योग्य नाही. त्यांना राग आणखी अनावर आला. त्यांच्या समोर काहीतरी ठेवलेली वस्तू होती, त्यांनी उचलली आणि ती माझ्या डोक्यात टाकली. आज माझ्या डोक्याला पाच ते सहा टाके पडलेत. पोलीस कोणतीही कंप्लेंट घ्यायला तयार नाही. अशा प्रकारे राज ठाकरेंचे आणि अमित ठाकरे ज्या पद्धतीने हे सगळं काम करतायत, म्हणजे एकीकडे मराठी माणसाचा कैवारी असल्याचं दाखवायचं आणि दुसरीकडे मराठी माणसाला देशोधडीला लावण्याचं काम माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सांगायचं आणि मी हे का ऐकायचं आणि कशासाठी ऐकायचं?
बर, ठीक आहे महेशजी, एकच सेकंद. संदीपजी, ते असं म्हणतायत की अमित ठाकरे यांनी त्यांच्या कार्यालयात त्यांना मारहाण केली, काहीतरी पेपरवेट किंवा अन्य काहीतरी त्यांना फेकून मारलं.
मुळात हे सगळे खोटे खोटे आरोप आहेत. त्यांच्याकडे काही पुरावे असतील तर त्यांनी पोलिसांकडे द्यावे आणि पोलिसांकडे तक्रार करावी.
माझ्या
संदीपजी, तुमच्या संदीपजींनी जसं म्हटलंय, महेश तुमच्याकडे काही पुरावे आहेत याचे?
मध्ये आहे. हा, मी ते लाईव्हला येण्यासाठी झूमचं जे ॲप आहे ते डाउनलोड होईना झालं
नाही नाही तुमच्याकडे पुरावे आहेत का काही?
आहेत. मी अमित ठाकरेंचे फोन रेकॉर्ड तुम्हाला पाठवून देतो, त्यांच्या पी एनी प्रेशर केलेल्याचे फोन रेकॉर्ड तुम्हाला पाठवून देतो. तुम्ही ते चालवा आणि तुम्हाला लक्षात येईल की मी खोटं बोलतोय की खरं बोलतोय.
बर, पण संदीपजी या सगळ्या प्रकारात जी गोष्ट सामोपचारानं करता आली असती, इथे तर आता चक्क थेट manse विरुद्ध manse असं दिसतंय, राडा एवढा मोठा झालेला.
नाही नाही, हे जे कोण मनसेच्या कार्यालयावर हल्ले करतात हे महाराष्ट्र सैनिकच नाही आहेत मुळात.
तुम्ही आम्ही तुम्ही काय करा साहेब, तुम्ही एक हजारपेक्षा जास्त माथाडी कामगार आहेत आणि ते सगळेच्या सगळे उभा
हे कोण गोळा केलेले जे गुंड आहेत आणि यांना कसा धडा शिकवायचा तो महाराष्ट्र सैनिकांना माहिती आहे आणि तो आम्ही शिकवू.
कसं आहे की संदीप देशपांडेंना आता त्यांची बाजू घेण्याशिवाय पर्याय नाही.
या पद्धतीची दादागिरी आणि या पद्धतीची फालतूगिरी आम्ही खपवून देणार नाही.
हे संदीप देशपांडे सुद्धा माझ्यासमोर किती वेळा तरी बोललेले आहेत.
मग ज्याला जशास तसं उत्तर आम्हाला देता येतं.
अहो, ह्या संदीप देशपांडेंनी सुद्धा माझ्यासमोर किती वेळा तरी सांगितलं अमित ठाकरेंची जी काही प्रक्रिया म्हणजे ज्या पद्धतीने वागतात लोकांशी ही योग्य नाही, असे कितीतरी वेळा माझ्यासमोर बोलले.
आणि मग उद्या सगळेजण हॉस्पिटलमध्ये असू शकतील.
आता त्यांना पर्याय नाही त्यांच्या साईडनं बोलण्याशिवाय अमित ठाकरेंच्या, कारण शेवटी कसं आहे ते पक्षप्रमुख सांगतील तसं बोलणं आहे.
मुळात अशा पद्धतीचे हे पद्धतीचे खोटे आरोप आणि खोटं बोलणं, कुठल्याही पुराव्याशिवाय बोलणं मला वाटलं हे चुकीचं आहे.
आणि कसं आहे, मला माझ्याकडे मी पुरावे आहेत अमित ठाकरेंच्या विरोधात.
आणि अशा पद्धतीने जर महाराष्ट्र सैनिक जर हल्ला जर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यालयावर कोण हल्ला करणार त्याला योग्य धडा शिकवला जाईल.
अमित ठाकरे अमित ठाकरेंचा फोन रेकॉर्ड अमित ठाकरेंचा फोन रेकॉर्ड पाठवतो, ज्याच्यामध्ये अमित ऐका, एखाद्याला बदनाम करून संदीप देशपांडे ज्या पद्धतीने काम करतात, एखाद्याला बदनाम करून होत नसतं. मी पुरावे देईन. अमित ठाकरे हे मला फोन करून प्रेशर कशा पद्धतीने केलं याच्या पुरावे देतो.
तुम्ही तुमच्याकडे काय पुरावे असतील ते पोलीस स्टेशनमध्ये द्या,
मी मी पोलीस स्टेशनला नाही, मी मीडियाला देतो ना. मला पोलिसांपेक्षा जास्त मीडियांवर विश्वास आहे.
द्या ना तुम्हाला ज्याला द्यायचं त्यांना द्या.
मी मीडियाला सगळ्या पत्र सगळ्या मीडियाला मी आता आता पाच मिनिटात ते व्हॉइस रेकॉर्डिंग जातील, कशा पद्धतीने पी ए लोक माझ्याशी वागलेत, काय काय बोललेत, त्या सगळ्या व्हॉइस रेकॉर्डिंग आहेत. आणि जर माझं यात तथ्य आणि खोटं असेल तर त्यांनी लोकांनी ठरवावं कोण खरं आहे आणि कोण खोटं आहे. आणि काय ह्यांनी वसुलीचे धंदे काढलेत का? कामगारांना देशोधडी लावण्याचा फक्त एकीकडे मराठी मराठी करायचं आणि मराठी माणसाला भिकाला लावायचे, हे धंदे केलेत का यांनी? मग आम्ही आम्ही गरीब माणसं आहेत म्हणून आम्ही आम्ही गरीब आणि
हे महेश, नीट बोल पहिले गोष्ट तुला मी नीट सांगतोय, ही पद्धत नाही बोलायची.
तुम्हाला जे करायचं करा, माझी मर्डर करा येऊन.
मी तुझ्याशी नीट बोलतोय,
संदीप देशपांडे तुम्हाला पाहिजे येऊन माझी मर्डर करा, मला काही प्रॉब्लेम नाही.
नाही कोणाच्या मर्डर करायचा विषय नाही, बोलायची नीट पद्धत ठेव,
पण तुम्हाला जर एवढा राग येतोय ना तर कधी कधी पुरावे सहन करायला शिका. तुम्ही माझी मर्डर करायची करून घ्या, मला काही म्हणणं नाही. मी तयार आहे,
नीट बोल पहिले तुला सांगतोय.
महेश
मी तयार आहे.
तुला चॅनलवर कोण वाटेल ते बोलायची परवानगी नाहीये.
माझा जीव माझा मर्डर झाली तरी मी हा विषय सोडणार नाही. जर तुम्हाला वाटतं तसं वागा.
मी तुझ्याशी नीट बोलतोय, तू काय विषय सोडायचा नाही सोडायचा तुझा विषय आहे, बोलताना नीट बोल.
हा, मी मला मी गरीब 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 माणसाच्या टाळूवरचं लोणी खायचं आणि वरून आमच्यावरच आरोप करायचे खोटे, हे जसं हे चांगलं जमतं तुम्हाला.
कुठे काय धंदे केले ते आम्हाला जगातही माहिती आहे आणि आम्ही सांगू तुझे.
आणि आम्हा आम्हाला सगळं आहे आमच्याकडे, पण माझ्याकडे मग सगळे पुरावे आहेत अमित ठाकरेंच्या विरोधात. मला सांगायची गरज नाही बाकीच्यांनी.
ठीक आहे, जे असतील ते दे, तू बडबड बंद कर.
मला अमित ठाकरेंच्या विरोधात सगळे पुरावे आहेत. मी सगळे पुरावे मीडियाला पाठवणार आहेत थोड्या वेळात.
हा पाठव.
हां, बस झालं, पाठवतो मी.
ठेवू का मिलिंदजी?
हॅलो
झालं असेल तुमचं तर.
संदीपजी, एक शेवटचा प्रश्न.
हॅलो
या सगळ्या प्रकारात म्हणजे manse ही मराठी माणसाकरता काम करणारी पक्ष संघटना आहे, मनसेच्याबद्दल मराठी माणसामध्ये एक मोठा आदर आहे. तुम्हाला असं नाही वाटत की मराठी विरुद्ध मराठी अशा प्रकारचा वाद?
हो, असं आहे, हजारो लोकांची कामं सन्मान्य राजसाहेबांकडे आपण बघितलं असेल, हजारो कामगार, हजारो लोक त्यांची कामं घेऊन येतात, त्यांची कामं केली जातात, त्यांच्यासाठी सन्माननीय राजसाहेब वेगवेगळ्या मंत्र्यांना भेटतात, बोलवून घेतात. त्यांचे विषय आतापर्यंत मनसेने सॉल्व्ह नाही केलेत का?
हम्म.
त्यांच्या विषयाला वाचा नाही फोडली आहे का? त्यांचे विषय मार्गी नाही लावलेत का? आणि कोण कुठला एक माणूस बोलतो त्याच्यावर आपण विश्वास ठेवायचा का?
पण मग नाही, पण मग संदीपजी, तुम्ही किंवा manse तुमचेच कार्यकर्ते असलेले जाधव यांनी केलेल्या आरोपांना पण उत्तर देणार आहात?
वापरली याचे पुरावे माथाडी कामगार स्वतः देतील.
तर दिलं ना उत्तर, अजून काय सारखं सारखं तेच तेच बोलून रोज तेच तेच उत्तर नाही देऊ शकत ना.
नुसतं काय आहे की उगाच काहीतरी उत्तरं द्यायची, फातूर मातूर उत्तर देण्यात काय मजा नाही ना. माझं म्हणणं आहे की जे आहे ते सत्य गोष्टींवरती बोललं पाहिजे,
तुम्ही पुरावे द्या, आम्ही उत्तरं देऊ. आता विषय संपवा, तुम्ही पुरावे आहेत ना तुमचे, पुरावे द्या, मग उत्तर देऊ त्याची काय द्यायची.
सत्य गोष्टींवरती
ठीक आहे.
शंभर टक्के आता पुरावे पाठवतो मी चॅनलला ह्यांनी तुम्हाला दोन मिनिटात ते व्हॉइस रेकॉर्डिंग होऊन जातील.
ठीक आहे संदीपजी,
अमित ठाकरेंची व्हॉइस रेकॉर्ड स्पेसिफिक चालवा, म्हणजे कळेल की काय लेवलला कार्यकर्त्यांची भाषा वापरतात, कशी वापरतात, तेही तुम्हाला लक्षात येईल.
संदीपजी तुम्ही news एटीन लोकमतशी बोललात आणि महेशजी तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात, त्याबद्दल धन्यवाद. मग आपण पाहतो आहोत हा राडा माथाडी कामगारांच्या प्रश्नांच्यावरून हा राडा सुरू झाला होता आणि यात Mahesh jadhav यांनी अशा प्रकारचा आरोप केला आहे की मला राजगडमध्ये बोलावून मारहाण करण्यात आली आणि ती.
Yeah.